सर, कांगोणी शिवारात अवकाशातून काही वस्तू मिळाल्याची माहिती मिळते, काय प्रकार आहे?
बरोबर आहे. कांगोनी गट क्रमांक 33मध्ये तालुका वैजापूर, पोलीस पाटलांनी फोनद्वारे आम्हाला आज माहिती दिली की काहीतरी छोटीशा खोक्या टाईपमध्ये पांढरं खोकं आहे आणि त्याच्यावर मेड इन कोरिया लिहिलेलं आहे आणि त्याला रस्सी वगैरे आहे आणि बलून आहे. काहीतरी वस्तू आकाशामधून पडली अशी माहिती मिळताच आम्ही तात्काळ सदर ठिकाणी भेट दिली. भेट देऊन पाहिला असता आणि ते वस्तू आहे हवामान खात्याच्या संबंधी ती वस्तू आहे. त्याला आम्ही गुगलवर सर्च केल्यानंतर आम्हाला ती माहिती मिळाली आणि त्याबाबत आम्ही तहसीलदार साहेब, कृषी विकास अधिकारी साहेब, जिल्ह्याचे जिल्हा कृषी अधिकारी यांना माहिती दिलेली आहे आणि पुढे ते पुणे येथे माहिती देऊन ते त्याबाबत पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहेत. त्याबाबत मशीनबाबत भिण्याची गरज नाही. शेतकऱ्यांना तसं आम्ही त्याच वेळेला मीटिंग घेऊन सांगितलेलं आहे आणि असं भीतीदायक काही त्या मशीनमधून नाही आहे, एवढं शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं.